थकवा किंवा वीकनेस आल्यानंतर आपण डॉक्टरांकडे जातो आणि डॉक्टर्स आपल्याला इंजेक्शन्स किंवा टॅबलेटचा कोर्स देतात. ही टॅबलेट्स किंवा इंजेक्शन्स कशाची असतात तर ती असतात विटॅमिन्सची. त्यातल्या त्यात व्हिटॅमिन B12ची कमतरता जर आढळून आली तर अशी लक्षणे जास्त प्रमाणात दिसतात. तुम्हालासुद्धा व्हिटॅमिन B12ची डिफिशियन्सी आहे का नाही हे ओळखण्यासाठी काही लक्षणे सांगितली आहेत. त्यातली 5 मुख्य लक्षणे. सगळ्यात पहिलं लक्षण आहे ॲनिमिया किंवा रक्तक्षय असणे. तुमचा आयर्न इंटेक चांगला आहे पण व्हिटॅमिन B12ची कमतरता असेल तर त्यामुळे सुद्धा रक्तक्षय आढळून येतो. त्यालाच मेगालोब्लास्टिक ॲनिमिया असं म्हणतात. अशा वेळेस व्हिटॅमिन B12ची इंजेक्शन्स किंवा टॅबलेट्स दिली जातात. दुसरं महत्त्वाचं लक्षण आहे ग्लॉसायटिस किंवा स्टोमॅटायटिस, म्हणजेच वारंवार तोंडातलं येणं, तोंडाला चव न लागणं किंवा जीभ जाड झाल्यासारखं वाटणं, वारंवार थुंकी येणं ही लक्षणे दिसू लागतात. तिसरं महत्त्वाचं आणि विशिष्ट लक्षण जे व्हिटॅमिन B12च्या कमतरतेमुळे दिसून येतं ते म्हणजे हातापायाला मुंग्या येणे किंवा हातपाय बधीर झाल्यासारखं वाटणं, हातापायाची आग होणं. या लक्षणांमुळं डॉक्टरांना कळून येते की व्हिटॅमिन B12ची कमतरता खूप जास्त कमी झालेली आहे आणि अशा वेळेस व्हिटॅमिन B12चे इंजेक्शन्स दिले जातात. चौथं महत्त्वाचं लक्षण आहे ते म्हणजे मूड स्विंग्स किंवा वीक मेमरी. कधी चांगलं वाटणे तर कधी उदास वाटणे, त्याचबरोबर कोणतीही गोष्ट करण्याची इच्छा न होणे किंवा विसरभोळेपणा असणे, सकाळी कोणती गोष्ट केलेली आहे ती संध्याकाळपर्यंत लक्षात न राहणे, कोणती गोष्ट कुठं ठेवलेली आहे हे पण लक्षात न राहणे, ही सगळी लक्षणे व्हिटॅमिन B12च्या कमतरतेमुळे दिसून येतात. पाचवं महत्त्वाचं लक्षण जे व्हिटॅमिन B12च्या कमतरतेमुळे दिसून येतं ते म्हणजे कधी कधी छातीत दुखणं किंवा जास्त झाल्यानंतर अटॅकसुद्धा येऊ शकतो. व्हिटॅमिन B12 हे आपल्या शरीरातलं होमोसिस्टीन लेवल कमी ठेवण्यास मदत करतं, जे की हार्ट अटॅकपासून आपल्याला वाचवतं. पण जर व्हिटॅमिन B12ची खूप सिव्हिअर डिफिशियन्सी असेल, खूप जास्त कमी झालेला असेल, अशा वेळेस होमोसिस्टीन लेवल वाढते आणि त्यामुळे आपल्याला हृदयाशी संबंधित आजार होण्याची भीती असते. या लक्षणांमधून जर काही लक्षणे तुमच्यामध्ये दिसत असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण व्हिटॅमिन B12ची कमतरता कशी भरून काढायची हे सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिटॅमिन B12ची कमतरता कशी भरून काढायची तर त्यासाठी तुम्हाला दोन गोष्टी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. पहिलं आहे पोषक आहार आणि दुसरं आहे आतड्यातील गुड बॅक्टेरिया किंवा पचन व्यवस्थित असणे. व्हिटॅमिन B12 हे मांसाहारामध्ये जास्त आढळून येतं, त्यामुळे जी लोकं मांसाहारी आहेत अशांमध्ये व्हिटॅमिन B12ची कमतरता सहसा आढळून येत नाही. पण शाकाहारी व्यक्तींमध्ये व्हिटॅमिन B12ची कमतरता भरून काढण्यासाठी या गोष्टी खाणे आवश्यक आहे. त्यात दूध व दुधाचे पदार्थ, तूप, दही, लोणी, श्रीखंड, पनीर, त्याचबरोबर हिरव्या पालेभाज्या, आंबवलेले पदार्थ जसे की इडली, डोसा, उत्तप्पा किंवा शेवग्याची पाने किंवा शेवग्याची भाजी, अंकुरित कडधान्य ही सर्व पदार्थ व्हिटॅमिन B12ची कमतरता भरून काढण्यासाठी उपयोगाचे आहेत. कधीकधी मांसाहारी लोकांमध्ये सुद्धा व्हिटॅमिन B12ची कमतरता आढळून येते, तर ती कशामुळे? कारण त्यांच्या आतड्यांमधले गुड बॅक्टेरिया कमी झाल्यामुळे.
व्हिटॅमिन B12 व्यवस्थित असण्यासाठी आतड्यातील गुड बॅक्टेरिया, त्याचबरोबर पचनशक्ती उत्तम असणे आणि पोषक आहार हे सगळी आवश्यक गोष्टी आहेत. त्यामुळे तुमचा जर आहार व्यवस्थित असेल पण जर पचनशक्ती कमी झालेली असेल, आतड्यातील गुड बॅक्टेरिया कमी झालेले असतील तर अशा वेळेस तुम्हाला वैद्यांकडे जाऊन आधी पचनशक्ती सुधरवण्यासाठी किंवा व्यवस्थित करण्यासाठी चिकित्सा घ्यावी लागेल. त्यानंतर तुमचं व्हिटॅमिन B12चं ॲब्झॉर्प्शन हे व्यवस्थित होईल आणि त्याची कमतरता भरून निघेल. या व्हिडिओमधून जर तुम्हाला थोडी जरी महत्त्वाची माहिती भेटली असेल तर व्हिडिओ आत्ताच लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.